लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वसामान्यांच्या स्वप्नातील आणि वाजवी दरात घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थात नरेडकोच्या तर्फे 21 ते 25 डिसेंबर या दरम्यान होमेथॉन 2023 या भव्य दिव्य गृहप्रदर्शनाचे डोंगरे वसतिगृह मैदान या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनात नाशिकसह Mumbai, पुणे तसेच विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग आहे. आपल्या स्वप्नातील घर घेण्यासाठी हे प्रदर्शन म्हणजे नाशिककरांसाठी एक पर्वणी ठरते आहे. अवघ्या 2च दिवसात या प्रदर्शनाच्या माध्यमातून 99 फ्लॅटचे बुकिंग देखील झाले असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तसेच नाशिक शहरातील बांधकाम व्यावसायिक क्षेत्रात विशेष प्रसिद्ध असलेले Deepak Builders, Lalit Rungta Group, Pacific Builders यांच्यासह अनेक बांधकाम व्यावसायिक या प्रदर्शनात सहभागी झालेले आहे. नाशिककरांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद याप्रती यावेळी दीपक डेव्हलपर्सच्या देवश्री चंदे, ललित रुंगटा ग्रुपचे रोहित राजपूत, पाटील शहा कंपनीचे सुधीर रॉय आणि पॅसिफिक बिल्डरचे प्रशांत पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
नमस्कार नाशिककर, मी रोहित राजपूत, ललित रुंगटा ग्रुपकडून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नरेडकोने नाशिक होमेथॉन हा अगदी चांगला एक्सपो आयोजित केला आहे आणि या एक्सपोचे आम्ही पावर्ड बाय आहोत. तर सर्वांना आम्ही म्हणतो की तुम्ही एकदा एक्सपोला व्हिजिट करा. या ठिकाणी आम्ही सर्व प्रोजेक्टचे आमचे डिस्प्ले केले आहेत. यामध्ये तुम्हाला ना 2 BHK 40 लाखापासून, शॉप्स अगदी 18 लाखापासून तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इकडे आम्ही देऊ. तर नक्कीच या एक्सपोचा सर्व नाशिककरांनी लाभ घ्या. वेगवेगळ्या ऑफर्स तुम्हाला एक बघायला मिळतील. सगळे नाशिकमध्ये नामवंत बिल्डर्स एकाच ठिकाणी तुम्हाला इकडे इन्फॉर्मेशन मिळेल. तर आम्ही ललित रुंगटा ग्रुपच्या वतीने सर्व नाशिककरांना आग्रह करतो की तुम्ही नक्की एक्सपोला व्हिजिट करा. धन्यवाद.
Hello everyone, welcome to Deepak Builders and Developers. मैं देवश्री चंदे हूँ, दीपक चंदे की डॉटर, एंड अभी फ़िलहाल मैं सेल्स एंड मार्केटिंग डिपार्टमेंट देख रही हूँ. सो राइट now हमारे 15 प्लस ऑन गोइंग प्रोजेक्ट्स हैं, commercial and residential, and 5 plus launch होने वाले हैं 2024 में. So I would invite you all कि प्लीज़ आइए हमारे स्टॉल पे भी, हमारे सैम्पल फ्लैट में भी, एंड देखिए सारे जो हमारे पोर्टफोलियो में अभी प्रोजेक्ट्स हैं which are ongoing as well as to be launched.
Me Prashant Patil, Pacific builders. सध्या या होमेथॉनचं प्रदर्शनाचं चालू आहे. तर या ठिकाणी आमची एक साईट आहे द्वारका येथे काठेगल्लीला, प्रभू काउंटी म्हणून. त्यामध्ये 75 फ्लॅट्स आहे. काही ठिकाणी रो हाऊसेस आहे, फ्लॅट्स आहे. आणि मी स्वतः सायकलिस्ट असल्यामुळे मी आमच्या या होमेथॉन प्रदर्शनामध्ये बुकिंग केल्यास मी सगळ्यांना आवाहन करतो की यामध्ये बुकिंग केल्यास सगळ्यांना एक चांदीचं नाणं आमच्या नॅरेडकोतर्फे तर आहेच. तर मी स्वतः सायकलिस्ट आहे. मी पंढरपूर ट्रिप पण केलेली, मी आणि माझा मुलगा एक 10 वर्षापूर्वी, आणि त्यातून प्रेरणा घेऊन आम्ही प्रत्येकाला आता इथे बुकिंग केल्यास, या 5 दिवसात बुकिंग केल्यास एक ई बाईक, <clears throat> E cycle, इलेक्ट्रिकची सायकल आपण त्यांना 2 BHK किंवा 3 BHKचा फ्लॅट बुकिंग केल्यास त्यावर स्पेशल गिफ्ट देतो आहे या निमित्ताने. आणि आम्ही कायम पर्यावरणपूरक काम करत असतो. पर्यावरणपूरक काम म्हणजेच ऑफिसला जाताना जरी तुम्ही सायकल वापरली तरी ती चांगली आहे. त्यातल्या सायकल म्हणजे लोकांना असं वाटतं की आपल्याला खूप थकवा येईल, म्हणून आम्ही आता त्याच्यात नवीन इन्व्हेन्शन म्हणजे त्यामध्ये ई बाईक केली आहे. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पॅडलिंगने सायकल चालवू शकता, पाहिजे तेव्हा इलेक्ट्रिकवरती सायकल चालते. अशा प्रकारची जरा नाविन्यपूर्ण सायकल आम्ही या होमेथॉन प्रदर्शनामध्ये ज्यांनी बुकिंग केल्यास त्यांना गिफ्ट म्हणून देत आहोत.
माझं नाव सुधीर राय, मी पाटील शहा कंपनीमध्ये आहे. आणि सर, आपल्याकडे जे प्रोजेक्ट्स आहे ते प्रांगण अपार्टमेंट्स आणि गोदा स्पंदन हे आपले दोन प्रोजेक्ट सध्या आता चालू आहे. तर प्रांगण माझा रेडी टू मूव्ह पोझिशनमध्ये आहे. तिथं मी 3 BHK आणि 4 BHK केलेलं आहे. आणि गोदा स्पंदन माझा ऑल 4 BHK केलेलं आहे. तिथं मी प्रांगणमध्ये जे आहे माझे 1500 बिल्टअप आहे आणि 1700 बिल्टअप. आणि तिथला जे आहे अजून तिथं 36+ ॲम्युनिटीज आपण दिलेले आहे पूर्ण. तर 36+ ॲम्युनिटीज देतो आहे मी. पूर्ण घराला AC, fall ceiling करून देतो आहे. माझं जे आहे ते पूर्ण लक्झरियस फ्लॅट्स आहे पूर्ण. म्हणजे मी जे AC वापरतो ते डायकिनचा AC वापरतो. VRV home system आहे, जे नाशिकमध्ये सध्या आता कोणी पण वापरलेलं नाही आहे. तर माझा AC जे आहे तो टोटल मी 5 AC देतो आहे, हॉलला, किचनला आणि तिघे बेडरूमला. ते सिंगल आउटपुटमध्ये टोटल 5 AC चालतं आहे. आणि माझ्या जे मी पूर्ण घराला AC आणि फॉल सिलिंग जे आहे ते सेंट गोबिनचं फॉल सिलिंग वापरलेलं आहे मी, जे पूर्ण घराला मी फॉल सिलिंग देतो. मग त्याच्यानंतर मी लिफ्ट जे वापरलेलं आहे ते हाईट स्पीड लिफ्ट आहे. म्हणजे ग्राउंड टू टॉप माझी 19 फ्लोअरची बिल्डिंग आहे. ते ग्राउंड टू टॉप 35 सेकंड्समध्ये तुम्ही टॅरेसवर राहणार आहे. आणि मी टॅरेसवर सुद्धा ते पूर्ण ॲम्युनिटीज प्रोव्हाइड केलेली आहे तिथं. मग छोटे मुलांसाठी मी गार्डन, मग किड्सचे एरिया, जिम जे आहे ते ladies gym different, gents gym different. भरपूर जागे कसं असतं, लोक जिम वगैरे ते आहे ते सोबतच ठेवतात. आपण ते डिफरंट केलेलं आहे त्यांच्यासाठी. लेडीजसाठी डिफरंट केलेलं आहे, जेंट्ससाठी डिफरंट केलेलं आहे. मग क्लब हाऊस दिलेलं आहे आपण. क्लब हाऊसमध्ये स्विमिंग पूल आहे, 2 गेस्ट बेडरूम आहे, स्विमिंग पूलमध्ये बेबी पूल आहे. मग प्रोजेक्टर्स ठेवलेले आहे आपण. ओपन विथ लॉन आहे, ओपन विथ प्रोजेक्टर्स आहे, हे सर्व आहे. 2 पार्किंग देतो आपण, 250 स्क्वेअर फीटची पार्किंग, ते पण ते अदर बिल्डर्स नाही देत ते सर्व.
25 डिसेंबर रोजी या प्रदर्शनाचा समारोप होणार असून या प्रदर्शनात नाशिकसह Mumbai, पुणे आणि विदर्भ या ठिकाणचे प्रसिद्ध बिल्डर्स समाविष्ट झालेले आहेत. या प्रदर्शनात 15 लाखांपासून ते अगदी 5 कोटींपर्यंत घरांचे पर्याय उपलब्ध आहे. नाशिककरांनी आपल्या हक्काच्या घराची स्वप्नपूर्ती करण्यासाठी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.